नुकसानीच्या परताव्यांपासून वंचित, परंतु 2022 आणि 23 या वर्षात फळ पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या केळी विमाधारकांना कृषी विभाग विमा कंपनीने हकनाक वेठीस धरले आहे. सरकारच्या या तीन योजनांचा शेतकऱ्यांना होतोय आहे फायदा. आजच घ्या याचा लाभ. पंतप्रधान पीक विमा योजना तसेच किसान क्रेडिट कार्ड आणि पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना. शेतकऱ्यांवर संकट. अवकाळी पावसामुळे 782 शेतकऱ्यांचे नुकसान. जिल्हा प्रशासनाने बाधित भागांचे पंचनामे सुरू केले आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांना मदत पुरवण्यात येईल अशी घोषणा केली आहे. पावसामुळे परभणी, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड आणि पूर्णा या 6 तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यात 82,261 शेतकऱ्यांच्या दुधाचे अनुदान राज्य सरकारने लिटर मागे 5 रुपयांचे अनुदान दिले होते. यामध्ये जिल्ह्यातील 82,261 शेतकऱ्यांच्या खात्यावर 13 कोटी 89 लाख दुधाचे अनुदान जमा झाले आहे. खात्याला गती देण्यासाठी गेडाम पॅटर्न. हिमाचल प्रदेशामध्ये झाकरीचा देशातील पहिला हरित हायड्रोजन प्रकल्प. डोक्यावर कर्जाचा डोंगर आणि अवकाळीचा फटका, पीक पाहून शेतकरी ढसाढसा रडला. शेती पाहिजे पण शेतकरी नको, नवरदेवानं भर चौकात पोस्टरवर लिहिला भन्नाट टोला. फोटो बघून कराल कौतुक. भाजप मित्र पक्षाचे उमेदवार पराभूत होण्याची लक्षणे दिसू लागल्याने सरकारला कांदा निर्यातीबद्दल जाब, राजू शेट्टी यांची टीका. सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पुन्हा मोठ्या राजकीय भूकंपाचे संकेत. लाभार्थ्यांचे जनावर खरेदी आचारसंहितेच्या कचाट्यात. शासकीय योजनेत आचारसंहिता लागू होण्याआधी लाभार्थी निवड करण्यात आली. संबंधितांनी आपल्या हिश्श्याचे पैसे जमा केले. महत्त्वाचे म्हणजेच कार्यारंभ आदेशही आचारसंहितेपूर्वीच निघाले. त्या अंतर्गत जनावरे खरेदी करण्याची वेळ आली तेव्हा नेमकी लोकसभेची आचारसंहिता लागू झाली. आता लाभार्थ्यांना जनावरे खरेदी करून द्यायची की नाही असा प्रश्न पशुसंवर्धन विभागाला पडला आहे. केंद्राचा हा निर्णय गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या मुळावर. भारतीय अन्न महामंडळाची FCI अपेक्षित गहू खरेदी पूर्ण होईपर्यंत बहुराष्ट्रीय कंपन्या तसेच व्यापारी आणि प्रक्रियाद्वारे गहू खरेदी करू नये अशा तोंडी सूचना केंद्र सरकारने दिल्या आहेत. केळी विमाधारक वादळाच्या नुकसानीच्या परताव्यांपासून वंचित, परंतु 2022 आणि 23 या वर्षात फळ पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या केळी विमाधारकांना कृषी विभाग विमा कंपनीने हकनाक वेठीस धरले आहे. सरकारच्या या तीन योजनांचा शेतकऱ्यांना होतोय आहे फायदा. आजच घ्या याचा लाभ. पंतप्रधान पीक विमा योजना तसेच किसान क्रेडिट कार्ड आणि पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना. शेतकऱ्यांवर संकट. अवकाळी पावसामुळे 782 शेतकऱ्यांचे नुकसान. जिल्हा प्रशासनाने बाधित भागांचे पंचनामे सुरू केले आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांना मदत पुरवण्यात येईल अशी घोषणा केली आहे. पावसामुळे परभणी, सेलू, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड आणि पूर्णा या 6 तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यात 82,261 शेतकऱ्यांच्या दुधाचे अनुदान राज्य सरकारने लिटर मागे 5 रुपयांचे अनुदान दिले होते. यामध्ये जिल्ह्यातील 82,261 शेतकऱ्यांच्या खात्यावर 13 कोटी 89 लाख दुधाचे अनुदान जमा झाले आहे.